नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी चटपटीत पाणीपुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. तर सर्वात आधी कुकरमध्ये भिजत घातलेले वटाणे टाकून घेऊया. तर मी इथे हे पांढरे वटाणे घेतलेले आहे. यासोबतच दोन बटाटे मी इथे सोलून घेतलेले आहे. यासोबत याच्यामध्ये जेवढं लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. सोबतच हळद टाकून घेऊया. तर आता याच्या सिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर मी हा कुकर गॅसवर ठेवून याला चार ते पाच सिट्ट्या मोठ्या फ्लेमवर करून घ्यायच्या आहे. नंतर दहा मिनटं कमी गॅसचा फ्लेम करून शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वटाणे चांगले मऊसूत शिजतील. याच्यामध्ये थोडीशी मी इथे चिंच घेतलेली आहे आणि चिंचमध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्याने चिंच लवकर आपली भिजेल. तर मी इथे याला हे चांगलं असं भिजवून घेते आणि याचा पल्प काढून घ्यायचा आहे. तर मी आता याचा पल्प काढून घेते. आता एका पॅनमध्ये आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर एक चमचा जिरं, एक चमचा सौंफ आणि इथे मी काळे मिरे घेतलेले आहे. दोन लाल मिरच्या घ्यायच्या आहे. हलकंसं याला भाजून घेऊया, म्हणजे हे लवकर बारीक होईल. तर इथे बघू शकता आपण हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेऊयात आणि याची जाडसर अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर मी इथे हे मिक्सरला लावून घेते. तर इथे बघू शकता आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर या मसाल्याने पाणीपुरीची चव खूप छान लागते. आता आपण पाणी बनवणार आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मुठ्ठी मी इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहे. सोबतच मूठभर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. यासोबत पाच सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. तर तिखट तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, पण थोडंसं तिखट चटपटीत पाणी हे चांगलं वाटतं. सोबतच तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये थोडंसं मी इथे सायट्रिक ॲसिड म्हणजे याला निंबू फूलसुद्धा म्हणतात, कुठल्याही किराणा शॉपमध्ये मिळतं. हे टाकलं ना तर जे पाणी आहे ना अगदी चटपटीत बनतं. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर आता आपण हे मिक्सरला लावून घेऊन या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. तर यासोबतच आपण जे चिंचेचा पल्प काढला होता तो सुद्धा यासोबत गाळून घेऊयात. तर मस्त असं चटपटीत हे पाणी तयार होतं. तर मी इथे हे सगळं गाळून घेते. तर दोन ते तीनदा पाणी टाकून मी याला चांगलं गाळून घेतलेलं आहे आणि हे बघू शकता पाणी आपलं तयार आहे. आता याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहे. तर मी इथे एक चमचा आपलं जे काळं मीठ असतं ना ते टाकून घेतलेलं आहे. यासोबतच जो आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो दोन चमचे टाकून घ्यायचा आहे. तर याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता.
आणि यासोबत चव बॅलन्स करायसाठी इथे दोन ते तीन चमचे साखर टाकून घ्यायची आहे. यासोबत आपलं साधं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे मी चाट मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे साखर आणि मसाले चांगले विरघळले पाहिजे. यासोबत बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे आपलं चटपटीत असं पाणी तयार झालेलं आहे. थोडंसं चाकून बघायचं, म्हणजे काही कमी जास्त असेल मीठ किंवा साखर तर तुम्ही तिथे ॲडजस्ट करू शकता. पण हे जे प्रमाण झालेलं आहे ना ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. पाणी अगदी मस्त अशी चटपटीत तिखट आंबट गोड असं झालेलं आहे. तर या पद्धतीने पाणीपुरीचं पाणी नक्कीच ट्राय करून बघा, मस्त असं चटपटीत बनतं. तर दुसरीकडे आपण जो रगडा शिजवून घेतला होता तो देखील तयार झालेला आहे. तर याला थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. तर वाटाणे मस्त असे शिजले गेलेले आहे. तर हा जो रगडा आहे ना, कोणी याला फोडणी देखील देतात, पण मी हा रगडा असाच ठेवणार आहे, कारण मुंबई साईडला असाच मिळतो. यासोबतच याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी वाटाणा शिजताना मीठ टाकलेलं नव्हतं म्हणून मी आता टाकून घेते. तर आपला हा रगडा जो आहे तो तयार झालेला आहे. चला तर मग पाणीपुरीवर ताव मारूया. तर बघू शकता याच्यामध्ये रगडा टाकून मस्त असं चटपटीत आपलं पाणी टाकून घेऊया. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर हे पाणी आहे ना अगदी मस्त असं चटपटीत झालेलं आहे. तर या पद्धतीने एकदा पाणीपुरीचं पाणी नक्कीच ट्राय करून बघा. तर याचबरोबर आपण दहीपुरी शेवपुरी देखील बनवू शकतो. तर तुम्ही हे पाणी कसं बनवता किंवा तुम्ही याच्यामध्ये कुठले जिन्नस जे जास्तीचे ॲड करता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, म्हणजे मी नेक्स्ट टाईम तुमच्या पद्धतीने देखील पाणी तयार करून बघेल. तर एकदा या पद्धतीने पण तुम्ही तयार करून बघा, जर तुम्हाला आवडलं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर बघू शकता आता दहीपुरीसुद्धा आपण याच्यासोबत बनवून घेतो आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.